ठिकाणी काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे परंतु ठीक आहे जनतेनं जो कौल दिला तो आम्ही स्वीकारला परंतु स्टंटबाजी कोण करतोय हे सोलापूरकरांना माहिती आहे आणि सोलापूरकर निश्चित येत्या काळामध्ये याचा हिशोब ठेवतील गरीबाच्या घरामध्ये दोन रुपये जात आहेत ही या ठिकाणी काँग्रेसला न पटणारी गोष्ट आहे त्यामुळे विद्यमान खासदार काय म्हटल्या तर खासदार झाल्यापासून सोलापूरच्या हितासाठी त्यांनी एकतरी पत्र दिलं का सोलापूरच्या कामासाठी त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगावं मुळात मी इलेक्शन मध्ये सुद्धा म्हणायचो की या ठिकाणी काम करणारा खासदार निवडून आला पाहिजे परंतु ठीक आहे जनतेनं जो कौल दिला तो आम्ही स्वीकारला परंतु स्टंटबाजी कोण करतोय हे सोलापूरकरांना माहिती आहे आणि सोलापूरकर निश्चित येत्या काळामध्ये याचा हिशोब ठेवतील लाडकी बहिणी योजनेतून या सोलापूर जिल्ह्यामध्ये एक एका एका मतदारसंघामध्ये पन्नास पन्नास हजार सत्तर सत्तर हजार महिलांच्या थेट खात्यावरती पैसे गेले सामान्य जनतेच्या खात्यावरती पैसे गेले पाहिजे गेले नाही पाहिजे ही त्या ठिकाणी यांची भूमिका असते त्यामुळे विद्यमान खासदार विसरतायत की या ठिकाणी महिलांचं उत्थान झालं पाहिजे महिला आत्मनिर्भर झाल्या पाहिजेत ही भावना या ठिकाणी महायुतीच्या सरकारची आहे आणि हेच यांच्या डोळ्यामध्ये